सन दोन हजार चोवीस चे विधानसभा विधेयक क्रमांक सत्तावीस महाराष्ट्र धारण जमिनीचे तुकडे पाडण्यात प्रतिबंध करण्याबाबत व त्यांचे एकत्रीकरण करण्याबाबत सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस विचार घेण्यात मी आपल्याला होतील प्रश्न असा आहे की सन दोन हजार चोवीस विधानसभा विधायक क्रमांक असता महाराष्ट्र धारणा जमिनीचे तुकडा पाडण्यास प्रतिबंध प्रतिबंध त्यांचे एकत्रीकरण करण्याबाबत सुधारणा विद्यार्थी दोन हजार चोवीस विचार घेण्यात यावेळी सध्या मोदय भास्करराव सन्मान्य सदस्य हे विषय बंदी पद्धत सुलभ व्हावी या संदर्भात हा सुधारणा करण्यात आलेली आहे नागरीकरण याच्यामध्ये मग अनावश्यक पद्धतीने जे तुकडे वाढले जात होते कुठल्या प्रकारच्या नियमावलीमध्ये नियमावली नसताना मध्ये मोठ्या प्रमाणात गैरवावर होत होते त्याची रक्कम जी होती नेहमी त्यांना जी पंचवीस टक्क्यापर्यंत आपण त्यांना किती लोक भरत नव्हते पंचवीस टक्के आणि म्हणून त्याच्यामध्ये सुधारणा होण्याकरता प्रत्येक जिल्ह्याला एक क्षेत्र ठेवून आहे कारण जिल्ह्याचं क्षेत्रफळ गुजरातामध्ये क्षेत्रफळ जास्त आहे मराठवाड्यात जास्त आहे कोकणामध्ये कमी आहे पण रुग्णबंदीचे आणि त्या ठिकाणी त्याला मान्यता दिलेली आहे सुधार नाट्यसभा ज्यामध्ये ना करण्यात आलेली आहे कारण त्यामध्ये विशेष करून मग ह्या टुकडेबंदी होताना अनियमितच होत अनियमित झाल्यामुळे सात बारावर दस्त नोंदले जात नव्हते त्यामुळे लोकांना मग कर्ज घेणार कर त्याच्या पद्धतीने त्याचे कर मालक्या माल करता निर्माण करणं या संदर्भात अडचण येत होत्या अध्यक्ष मोदय ह्या विशेष करून आता जे शहरीकरण झालंय मोठ्या प्रमाणात त्या भोवताली गावांमध्ये सुद्धा बुद्धवारीचं म्हणजे म्हणून आपण अध्यक्ष मोदय यासाठी सुधारणा करणं आपण सुचवलेली आहे विशेष करून याच्यामध्ये दोन हजार सतराच्या तुकडे विरुद्ध व्यवहार करण्याच्या दृष्टीने आपण पंचवीस तर नियम केला होता पण कोणी भरत नव्हतं म्हणून पंचवीस टक्केची रक्कम ती पाच टक्के करावी असं एक प्रस्तावित करण्यात आलेलं आहे विशेष करून जर आपण पाहिलं त्यामध्ये साधारण एकूण खातेदारी संख्या जर पाहिजे आपण ज्यांना लाभ मिळणार आहे अशी एकूण पन्नास लाख पन्नास एक लाख खातेदारांना या सगळ्या झाल्या नियमाचा आपण कट कमी लाभ मिळणार आहे आणि मला वाटतं सामान्य जनतेच्या दृष्टीने विशेष करून याच्यामध्ये दलाल किंवा अशा प्रकारची जी फसवणूक लोकांची होती की आम्ही नियमित करून देतो सगळे करायचं आणि सामान्य लोकांचा लाभ द्यायचा तुकडे बंदीमध्ये आणि त्यापर्यंत त्याची मर्यादा वाढवली त्यामध्ये तुकडे बंदी करताना अध्यक्ष मध्ये या विधायक आपण सहमत करावं अशी मी सभागृहाला विनंती तुकडे आपण क्षेत्र वाढवलेलं आहे की जी पेनल्टी होती ती कमी केलेली आपण त्याच्यामध्ये आपण भाग्य क्षेत्रासाठी वीस गुंटी चाळीस म्हटलं होतं आणि क्षेत्रासाठी एक एक दोन एक प्रश्न असा आहे की सन दोन हजार चोवीस चा विधानसभा विधेयक क्रमांक सत्तावीस महाराष्ट्र धारण जमिनीचे तुकडे पाडण्यास प्रतिबिंब करण्याबाबत प्रतिबंध करण्याबाबत व त्यांचे एकत्रीकरण करण्याबाबत सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस विचार घेण्यात यावे अनुकूल असतील म्हणावे प्रतिकूल असतील नाही म्हणावे होय ते बहुमत आहे होय ते बहुमत आहे विधेयक विचारात घेण्यात येत आहे विधेयक विचार घेण्यात येईल खंड दोन वतीन खंड एक संपूर्ण शिक्षक आणि हेतू वाक्य विधेयकाचे भाग यावे अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे प्रतिकूल असतील त्यांनी म्हणावे होय ते बहुमत आहे होते बहुमत आहे खंड दोन वतीन खंड एक संपूर्ण शिक्षक आणि हेतू वाक्य विधेयकाचे भाग झाले मोद आहे दोन हजार चोवीस चे विधानसभा विधेयक क्रमांक सत्तावीस महाराष्ट्र धारण जमिनीचे तुकडे पाडण्यास प्रस्ताव असा आहे की सन दोन हजार चोवीस विधानसभा विधेयक क्रमांक सत्तावी महाराष्ट्र धारण जमिनीचे तुकडे पाडण्यास प्रतिबंध